आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
300हून अधिक बाळंतपणं करणारी सुयेरीन येनुबाई धूम काळाच्या पडद्याआड, शेवटच्या श्वासापर्यंत झटत राहिल्या समाजासाठी. सुरगाणा तालुक्यातील गुजरात सीमेलगतच्या अतिदुर्गम पिंपळसोंड येथील रहिवासी येनुबाई नानू धूम यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. गेल्या 70 वर्षापासून त्या आपल्याकडे असणाऱ्या पारंपरिक ज्ञान आणि अनुभवाच्या आधारे गावातील आणि परिसरातील 300हून अधिक आदिवासी महिलांची बाळंतपणं करणारी येनुबाई धूम काल काळाच्या पडद्याआड गेल्याने पारंपरिक ज्ञान हे कालबाह्य झालं आहे. जेमतेम 20 ते 25 वर्षांपूर्वी गावातील ज्येष्ठ महिला या सुयेरीन, सुईन, दाईनीचं काम करत होत्या. त्यामुळे गावातील जवळपास 100% बाळंतपणं ही गावातच होत असायची, ती पण कोणत्याही प्रकारच्या समस्या न उद्भवता. हातात कोणत्याही प्रकारचं शस्त्र नसताना, अवजार नसताना शस्त्रक्रिया करताना बाळाची नाळ कापण्यासाठी केवळ विळा किंवा ब्लेडचा वापर केला जात होता. प्रसूत होणारी महिला कितीही घाबरलेली असेल तरी धीर धैर्य देत बाळंतपणे केली होती. एखाद्या गर्भवती महिलेच्या पोटावरून जरी हात फिरवला तरी स्पर्शाने गर्भाशयातलं बाळ सुखरूप आहे हे सांगत होत्या. गर्भवतीच्या पोटात दुखत असेल तर सुयेरीन रात्रभर जागी राहून प्रसूतीच्या कळांची वाट पाहत असत. नैसर्गिकपणे बाळंतपण होत असत. त्यामुळे आजच्या घडीला होणारी शस्त्रक्रिया होत नसल्याने माता आणि बाळ त्या काळी सुरक्षित राहायचे. पूर्वी आरोग्य सेवेच्या सोयी सुविधा उपलब्ध नव्हत्या, रस्ते नव्हते, त्यामुळे नाईलाजाने प्रसूती करावी लागत होती. अगदी जुळ्यांची पण बाळंतपणं सुरक्षित रीतीने केली जात होती. आज मात्र अत्याधुनिक सुविधा, नवनवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं प्रसूती केली जाते. प्रसूती महिलांची बैठक आरामदायक जास्त वाढल्याने क्वचितच प्रसंगी सिझेरियन करावे लागते. शरीरातील पोषक घटकांची कमतरता भरून काढण्यासाठी चिक्कार माती गर्भवती महिला खात होत्या. हे पारंपरिक ज्ञान शेकडो वर्षांपासून आदिवासींना अवगत होते. आजही पिंपळसोंड येथील परिजात बागुल, विमल बागुल, श्रीभुवन चिंचपाडा येथील ज्येष्ठ सुईनदाई मैनाबाई कोल्हे या वयाच्या 85 वर्षांच्या असल्या तरी पण गर्भवती महिलांना मार्गदर्शन करत आहेत. पूर्वी दवाखान्याच्या सोयीसुविधा उपलब्ध नसल्याने शासनाने सुईन दाईन यांना त्यांच्याकडे अवगत असलेल्या पारंपरिक ज्ञानाला जोड म्हणून प्रशिक्षण दिले जात होते. तालुक्यात गतवर्षी वर्षात 2800 गर्भवतींपैकी केवळ 2 गर्भवती या घरीच प्रसूती झाल्या आहेत. संस्थेत प्रसूतीचं प्रमाण वाढल्याने माता मृत्यू, बालमृत्यू दरात घसरण घट झाली आहे आणि ही बाब आशादायी असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर यांनी दिली आहे.
आजही गुजरात राज्याच्या सीमेजवळ वसलेली साधारणतः 30 ते 35 अतिदुर्गम भागातील गावात सार्वजनिक आरोग्य सेवा उपलब्ध नाही. आजही सुयेरीन, सुईन, दाईन या जीवनदायिनी ठरत आहेत, जसे शिवराम चौधरी, माजी सैनिक, पिंपळसोंड यांनी सांगितले आहे. गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही गोष्ट खाऊ नये, असे वैद्यकीय अधिकारी मिथिलेश अहिरे यांनी म्हटलं आहे. या परिसरातील आतापर्यंत 300हून अधिक बाळंतपणं करणारी बालकल्याण जीवनदायिनी सुयरीन हरपल्याने महिलांना त्यांची नक्कीच उणीव भासेल, हे मात्र नक्की. अशा या अनेक बालकांना जग दाखवणाऱ्या मातेला बागलाण वृत्तांत न्यूजच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.